नमस्कार हा आता सांव्ड्या मतदारसंघाच्या धारबांदोड्या सो सा। so आज सांगा विषय म्हणजे इतकंच की एक खुशी दिसता कारण आमच्या व सवड्ड्या मतदारसंघात खूपशे डॅव्हलॉपमेंट जावपाक लागलेले असा आणि अशी कामं जी कामं के कोणाच्या तकल्यान ये नासलेली जी कामं करण्याची कोणाला संधी मेळ नासतली जी कामं करता खाती इतर लोकांनी त्यांना ही आयडिया दिली नसतली अशी कामं आता जावपाक लालेली असतात आणि ही फक्त जाता किद्या खातीर डॉक्टर गणेश भाऊ गावकर जे लोकांनी तो परत एकदा विश्वास दवरलो आणि दोन हजार बावीसाच्या इलेक्शनात त्या निवडून दिलो आणि त्याच्या उपरांत जी कामाची स्पीड आम्ही पळतात टिकाऊ कामं आणि जी गरजेक का असलेली कामं आमक दिसून येतात दोन हजार दो बारा ते सतराक सुद्धा डॉक्टर गणेश भाऊ गावकरां खूपस डॅव्हलपमेंट ह्या मतदारसंघात केलो पण लोकांनी खैतरी चितले की दोन हजार सतराचे जेन्ना इलेक्शन येले त्यांना खैतरी लोकांनी वेगळे चितले जेणेकरून हो जो डेवलोपमेंट आत आता दिसता व पाच वर्षा फाटी हो आता आमकां दिसून येता म्हणजे तुम्ही विचार करपाक शकता डॉक्टर गणेश भाऊ गावकर जेन्ना ह्या संघा परत एकदा निवडून आतां ही जी विकास कामां जातात ही परत लोकांचो फायदा असा ह्या कामा विशयाचेर आता तुम्ही हांगसरलोच विषय सांगता ह्या जाग्यात कितलेशेच लोकांक हंगर एक्सिडंट झाला कितलेशेच लोकांचे हात पय मोडले आसतले कितलेशेच लोक हंगर ह्या एक्सिडंट जाल्ले कारणान आपला जीव लोकांक उडोवचो पडलो पण आज जी सिस्टम हा हंगल्यानं दाखवता आज हा हंगा बरेच वेळ रावलो कारण ज्यो गाडो हो फोंडे जेव्हा सावड्डे येता तेन्ना हांगसर हो हाईड लाईट मारून येता आणि साईड लाईट मारून फुडल्यान गाडी येता काय ना ते पळून गाडी टर्न करून सावड्ड्या हो रुटान घेता किंवा सांव्डेसन ह्या ह्या रस्त्यावर आडे आडेकडे पळून येता कारण आम्ही फाटी पयताले की जेन्ना फोंडेच्यान जेन्ना गाडयो हांसर पवतात तेनावड्डे वच वळण मिळचे एक एकतरी रॉंग साईडीन रावून येताले करून मुखाल्ल्यान येता ते गाडयेक एक्सिडंट जाऊन हांगसर लोकांक मार लागतालो किंवा लोकांचो जीव वयतालो पण आय जायना कारण ज्या जाग्यार आता एक्सिडंट जाता त्या जाग्याचेर डिव्हायडर घालून सारखे सिस्टमेटीक आणि बरीच सिस्टीम एक पद्धत आसा ती म्हणजे दोन्ही साडी पळून गाडी वे जे काम जावपा फाटले कारण म्हणजेच डॉक्टर गणेश भाऊ गावकर हेज्या ज्या तकल्यान विजन आसा ज्या प्रमाणे तो काम करता आणि जे काम जाता त्या लोकांचा फायदो हो, आमकां ह दिसून येता कारण जेव्हा गाडयो गाड्या सेफ्टी आडे आडेकडे पळोवन जेव्हा टर्न घेतले त्यांना तरी लोकांक एक्सिडंट जावचो ना म्हणूनच आम्ही म्हणटा की डेवलोपमेंट जरी पळयत जाल्यार डॉक्टर गणेश भाऊ गावकरच्या कार्यकाळा भितर जितलो डेव्हलपमेंट झाला खच्याच आमदारच्या टमा भीत जाल्लो ना सो लोकांनी सुद्दां विचार गरज असा किती बरें किंवा वायट आयज लोक शिकलेले असा सगले किती बरे किंवा वायट हे सगळे लोकांक खबर आसा लोकांनी विचार करचो आणि डॉक्टर गणेश भाऊ गांवकाराचेर विश्वास दवरचो सो तुमी पळयतात आवाज तुमचा आनंदे सवुंदेसय सावड्डे